नमस्कार मित्रांनो, प्रवीण विटेकर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आमचे सुरक्षा रक्षक नेहमीच मजेत असतात. आणि आज आपण मंत्रालयामध्ये आहोत. मंत्रालयामध्ये आज काही घटना घडल्या, आनंदाची बातमी, सगळ्यांना थोडासा आनंद होता आज, की सर्वांच्यासाठी छोटीशी गोष्ट आहे, मग ती छोटीशी साखरेचा खडा आमच्या जिभेवरती आज पडेल आणि आम्हाला आनंद मिळेल अशी अपेक्षा आहे. आज आपल्यासोबत आपले सर्व संघटना प्रतिनिधी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत. आज आपण विचारूया, प्रथमेश दादा, आज आपण सगळेजण जमलो आहेत, आजची घटना ही काय आहे?
सर्वप्रथम Vitekar साहेब, आपल्या न्यूज चॅनलचं मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटनेच्या वतीने तसेच न्याय संघटना, मित्रपक्ष संघटना तसेच माझे सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. कारण हा चॅनल हा चॅनलची तळागाळातला सुरक्षा रक्षक आजच्या मितीला वाट बघत आहे का Vitekar साहेबांच्या न्यूज चॅनलवरनं आमच्यापर्यंत कोणती अशी गोड बातमी येते आणि तीच गोड बातमी तसेच आंबट तिखट बातमी देण्यासाठी आज मी लाईव्ह आलेलो आहे तुमच्या माध्यमातून. तर आज साधारण साडेतीन वाजता विनिता वेद सिंगल मॅडम हे मीटिंगमध्ये असतानाच, मीटिंग सहाव्या मजल्यावर त्यांची चालू असताना खाली येताना ते त्यांच्या कक्षाबाहेर आम्हाला भेटले. भेटता भेटताच त्यांनी एक दोन मिनिटाचाच आम्हाला वेळ दिला, कारण मराठा आरक्षणाची मीटिंग चालू होती, त्यानंतर धनगर आरक्षणाची मीटिंग त्यांच्या दालनामध्ये होती ती, त्यामुळे त्यांनी चालता चालता आम्हाला उत्तर दिलं की तुमची फाईल अजून आलेली नाही, मी पाठवलेली आहे आणि ती फाईल अजून आलेली नाही आहे, तुम्ही दोन तीन दिवसानंतर पुन्हा एकदा आम्हाला भेटा असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मॅडम तिथे बसूनच राहिल्या त्यांना भेटण्यासाठी, परंतु तिथला जो म्हणजे मॉप होता मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण यांची मीटिंग जादा काळ चालू असल्याने त्यांच्या पी एननी सांगितलं की मॅडम संध्याकाळपर्यंत बिझी आहेत आणि तुम्हाला काही आता भेटू शकत नाही. त्यानंतर आम्ही संघटनेने, संजय दादांनी, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की कापडणीस साहेबांना भेटायचं, उपसचिव यांना. आम्ही सर्व दादा, मी आणि मॅडम मिळून आम्ही तिघंजणे असे कापडणीस साहेबांकडे भेटायला गेलो. कापडणीस साहेबांशी चर्चा करता करताच कापडणीस साहेबांनी सांगितलं की तुमचे जे कपडा आत्तापर्यंत जेवढे दिले होते ते सर्व नाकारलेले आहेत,
हम्म. अरे बाबा, म्हणजे आपण जे पाठवले होते सॅम्पल सगळे
सर्व नाकारलेले आहेत.
गृह डिपार्टमेंटने, हां, हे आवर्जून उल्लेख करा, म्हणजे कोणी नाकारलं ते समजायला पाहिजे.
हो, गृह डिपार्टमेंटने त्याच हां गृह डिपार्टमेंट गृह डिपार्टमेंटने हे सर्व आपण दिलेले सॅम्पल हे नाकारलेले आहेत. तर मग मॅडमनी विचारलं का मग आता पुढे काय, तर हां तर कापडणीस साहेबांकडून एकनीस साहेबांना आम्ही भेटलो, संजय दादा होते, अश्विनीताई होते, आणि आम्ही भेटल्यानंतर कापडणीस साहेबांनी आम्हाला सांगितलं, एक आनंदाची गोड बातमी दिली आणि ती गोड बातमी सर्वांना हां सुरक्षा रक्षकांच्या कपड्याविषयी आनंदाची गोड आंबट थोडीशी तिखटही बातमी त्यांनी दिलेली आहे, कारण आपल्यापर्यंत तर आतापर्यंत काही ड्रेस आलेला नाही.
तो बरोबर आहे, सगळ्यांनाच प्रश्न पडतोय तो. आनंदाची गोड बातमी म्हणजे सुरक्षा रक्षकांची.
परंतु आपली जी मागणी होती, ज्या प्रकारे आपल्याला ड्रेस हवा होता, इतक्यात एक आज तागायतपर्यंत एक साधारण चाळीस वर्ष
अच्छा, इतक्या वर्षापासून.
सुरक्षा रक्षक प्रतीक्षित.
सुरक्षा रक्षक त्याची प्रतीक्षा करतोय, वाट पाहतोय, संघर्ष करतोय, तर त्या तोच ड्रेस त्यांनी तिकडे पाठवण्यात आलेला आहे. आतापर्यंत आपल्याला कळालेलं नाही आहे का त्यांनी कोणता पाठवलेला आहे, परंतु एक सकारात्मक चर्चा झाली त्यांच्याबरोबर.
परंतु एक थांबवतो तुम्हाला, जर पाठवलं असेल तर त्या मॅडमनी त्याच्यावरती काय रिमार्क दिलेला आहे की काय असं, म्हणजे मॅडमनी स्वतः ती फाईल पुटअप केली, स्वतः पाठवली असे कापडणे साहेब बोलतात.
मॅडमनी स्वतः मॅडम आपले तीन ड्रेस रिजेक्ट झाल्यानंतर स्वतः मॅडमनी त्याच्यावर प्रधान सचिव मॅडमनी रिमार्क मारून ती स्वतः फाईल घेऊन जाऊन गृह विभागाला दिलेली, ही आपल्यासाठी एक जमेची बाजू आहे.
अच्छा,
तर आता पाहूया पुढे तीन दिवसानंतर, दोन तीन दिवसानंतर फाईल येईल. ते आजच काम झालं असतं. एवढे माझे सुरक्षा रक्षक बांधव एक आशेचा किरण घेऊन इथं आलेले आहेत, आम्ही पुण्यावरून आलेले आहेत आणि पाहणारे पण एक आतुरतेने वाट पाहत आहे का एक Pravin Vitekar साहेबांचा चॅनलवर कशी न्यूज येत नाही.
किरण आणि पाहणारे सुद्धा आहेत.
मला आतापर्यंत कमीत कमी विटेकरजी एक पन्नास साठ जणांचे फोन आले, साहेब काय झाले, परंतु मीटिंगमध्ये असताना आम्हाला फोन उचलता आला नाही. आणि खरोखर ते अत्यंत म्हणजे गोड पण बातमी आहे, थोडंसं मन पण नाराज झालं, पण एक आशेचा किरण नक्की मिळालेला आहे.
किरण, धन्यवाद.
पहा विटेकर साहेब, एक सांग जाता जाता एक सांगतो, संघर्ष हे रडवतं परंतु आयुष्य घडवतं, त्यामुळे संघर्षाला मागं आपल्याला हटायचं नाही.
खरी गोष्ट घडवतो, हटायचं नाही.
आणि अश्विनीताईंनी सांगितलेलं आहे पहिल्यापासून ते सांगतायत, श्रेय कोणतीही संघटना घ्या परंतु
हा,
गणवेश बदले झाला पाहिजे.
गणवेश बदली हा झाला पाहिजे.
झालाच पाहिजे.
जरी तो सॅम्पल आम्ही दिलेला असेल तरी मी सांगतो हे सर्व श्रेय जेवढ्या संघटनांनी त्याच्यासाठी एक चांगल्या प्रकारे उत्तम कार्य केलेलं आहे, चांगल्या प्रकारे संघर्ष केलेला आहे, हे आम्ही त्यांना ते अर्पण करतो.
सुरक्षा रक्षकांना पण
सुरक्षा रक्षकांसाठी आम्ही त्यांना ते अर्पण करतो. आमचे जरी तिथं विजय होत असेल किंवा माझ्या सुरक्षा रक्षक बांधवाचा जरी तिथं हे होत असेल तरी त्या संघटनेला जी वाहवा करणारी संघटना आहे किंवा श्रेय घेणारी संघटना आहे, हे आमच्या न्याय संघटनेच्या वतीने, तसं संजय दादा पाटील असतील, आमच्या मित्र पक्ष संघटनांच्या वतीने त्याच्यासाठी ते अर्पण करतो. पण असं सुरक्षा रक्षकांमध्ये येणं दिशाभूल करण्याचं काम करू नका, याच्यामध्ये कोणाचाही स्वार्थ नाही.
बरोबर आहे सर, स्वार्थ, खरी गोष्ट.
काय पाहूया, इतके दिवस आपण ते चाळीस वर्ष थांबलोय, हे दोन तीन दिवस थांबूयात.
थांबलोय तर आता एक दोन दिवस दोन दिवस
आजच प्रश्न मार्गी लागला असता, परंतु आज सर्वांनी बघितलंय.
कॅबिनेट पण आहे, गर्दी खूप.
विटेकरजी थोडंसं दाखवा या, याचा तुम्ही राऊंडमध्ये किती पब्लिक आहे आज मराठा समाज, त्यानंतर धनगर आरक्षण त्या संदर्भामध्ये, त्यामुळे आम्हाला सुद्धा तिथं उभं राहायला जागा नव्हती, त्यातून आपल्याला वेळ मिळाला, ही मोठी भाग्याची बाब आहे.
हो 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 नक्की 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 नक्कीच दाखवू. हो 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 आरक्षणाचं. हो हो खरी गोष्ट.
आणि विटेकर साहेब, आपण जे आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरोखर आपले मी आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, प्रथमेश दादा म्हणतायत दोन दिवस थांबायला पाहिजे, मग दोन दिवसांनी आमच्या सुरक्षा रक्षकाला तो तिळगुळाचा खडा किंवा साखरेचा खडा हे मिळणार का?
कसं आहे, आता चाळीस वर्षापासून आपण संघर्ष करत आलेले आहेत सुरक्षा रक्षणासाठी, खूप त्याग झालेला आहे.
हो,
तर आता एवढे वर्ष थांबलेले आहे, तर दोन दिवसांनी काय असं काय घडेल काय नाही हे सांगता येत नाही आहे. पण आजच्या मॅडमच्या बोलण्यावरून मला असं आले निदर्शन की मॅडम बोलल्यात की स्वतः मॅडमनी चार शब्द वळी त्यात लिहिलेले आहे आणि जो कापड आहे, मी तुम्हाला स- खुलासा करू शकत नाही कुठला कापड आहे काय आहे ते. बाकी जोपर्यंत मला खात्री पटत नाही मी तोपर्यंत काहीही बोलू शकत नाही. पण एवढं खरं आहे की काहीतरी त्यांचे अ, कपडा जो निवडला आहे तो तुम्हाला सुरक्षा रक्षणाला आवडण्यासारखाच आहे. त्या कपड्यावर मॅडमनी चार अक्षरं लिहून हाच कपडा देण्यात यावा असं मॅडमनी मागणी केलेली आहे.
स्वतः त्यांनी मागणी केली.
स्वतः मॅडमनी केलेली आहे. त्याचं उत्तर आपल्याला कळणार आहे. मला सांगितलं आहे त्यांच्या पी एने, तुम्ही मला बुधवारी फोन करा आणि गुरुवारी तुम्हाला मी वेळ देतो, तुम्ही गुरुवारी या, तुम्हाला कळेनच काय काय नाही. आज एवढंच बोलते, थांबवते.
बोला संजय दादा, काय म्हणायचं आजच्या ह्या स- दिवसासाठी?
धन्यवाद, धन्यवाद.
आज आपण सगळेजण कोणी कोणी सुट्टी टाकून कोणी काय करून आलोय आणि आज आपल्याला आनंद सर्वांचा आहे. वेळ पा वाट पाहतात आपले सुरक्षा रक्षक. काय सांगाल सुरक्षा रक्षक?
बोलतात ना की मंडळ एकोणीसशे एक्क्याऐंशीला स्थापन झालं आणि अठ्ठ्याऐंशीला आपल्यावरती आघात झाला आणि आपली खाकी गणवेश आपला काढून घेतला आणि आपल्याला निळा गणवेश दिला राखाडी कलरचा. त्यावेळीपासूनच की मग असं वाटायला लागलं की हे मंडळ प- पुढे जाईल. जेव्हा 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 आपल्यावरती मंडळावरती जेव्हा संकट येत राहतील तेव्हा तेव्हा संघटना स तेव्हा तेव्हा संघटना या पुढे येऊन काम करतील. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, आज गणवेशाच्या संदर्भामध्ये दोन हजार सतरापासून जी काय लढाई सुरू आहे, आज जवळजवळ सात आठ वर्ष होत आलेली आहे.
हो
ती आज पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, आपल्या ठरल्याप्रमाणे आपला हा संघर्ष सुरूच आहे. मंत्रालयातल्या आपल्या फेऱ्या सुरूच आहेत, आपला पाठपुरावा सुरूच आहे.
हो, सुरूच आहे.
आपण जी काही मागणी केली होती की आपला गणवेश बदली झाला पाहिजे आणि आम्हाला हाच गणवेश पाहिजे, तर त्याच गणवेशासाठी प्रशासनसुद्धा आता आजच्या ह्याच्यावरनं वातावरणानं वाटतं की पॉझिटिव्ह आहे, आपल्यासाठी काहीतरी पाठपुरावा त्या लोकांनी केलेला आहे. जसं आपण एक पाच ते सात वर्षे थांबलेलो आहे, तसेच अजून अजूनही आम्हाला चार दिवस अजून थांबायचे आहेत. आमचा संयम हा खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या त्याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे की तुम्ही लोकं फक्त बघताय की प्रवीण विटेकरांच्या यूट्यूब चॅनलवरती आम्हाला काय बातमी मिळते. तर तुम्हाला मी माझ्या सर्व मित्रांना, सुरक्षा रक्षक बांधवांना सांगू इच्छितो की नक्की तुम्हाला एक गोड बातमी भेटणार, परंतु संयम ठेवा.
थोडा ठेवा.
नाहीतर काही लोकांनी आत्ताच मला माझ्या सहकार्याने एका दाखवलं की फेसबुकवरती कुणीतरी काल बा-, काहीतरी एक पोस्ट केली की
आता फेसबुकवरचं मी तुम्हाला बोलतोय दादा की फेसबुकवरती काही सुरक्षा रक्षक ऍक्टिव्ह आहेत आणि काही सुरक्षा रक्षक नाही आहेत. आता युट्यूब पाहतात सर्वजण, तर फेसबुक आणि इतर पण मीडिया माध्यम आहेत, त्या माध्यमातून सुरक्षा रक्षकांना जागृत कसं तुम्ही कराल?
हां, मेन म्हणजे आत्ताच मला एका माझ्या आपला सुरक्षा रक्षक बांधवाने एक पोस्ट दाखवली की कुणीतरी पोस्ट केली की सुरक्षा रक्षकांचा गणवेश बदली झाला आहे आणि उद्या जाहीर होणार आहे. अशी बातमी वाचल्यानंतर आम्हाला पण आनंद झाला, म्हणून त्या आनंदामध्ये आम्ही खूप काही एन्जॉय करायचा विचार केला, परंतु इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की असं काही झालं नाही. परंतु ज्यांना कोणाला ही बातमी समजली असेल, त्यांच्याकडे काय कुठला काय पुरावा जर का आला असेल तर आम्ही तुम्हाला विनंती करतो, घरात बसून फेसबुकवरती जर का तुम्हाला बातमी कळाली असेल तर तुम्ही आणखी एक पोस्ट करा की आम्ही जी काल पोस्ट केली होती आज खरी झाली आणि आम्ही आज फेसबुकवरती आनंद जा आनंद करणार आहे, म्हणजे आनंद जल्लोष करणार आहे.
अच्छा. हां. हां. घर बसल्या. आज मंत्रालयामध्ये किती गर्दी आहे हो साहेब? आज कॅबिनेट आहे, मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आहेत.
आज मंत्रालयामध्ये गृहमंत्र्यापासून ते डी सी एम म्हणजे जेवढे हे आहेत, मराठा आरक्षण असून देत, ओबीसी आरक्षण असून देत, आरक्षणाच्या संदर्भामध्ये बैठका चालू आहेत. त्या बैठकांच्यामध्ये प्रधान सचिव बिझी असल्यामुळे आपला जो काही विषय होता त्याच्यासाठी फक्त थोडी एक दोन तीन दिवसाची चालढकल केलेली आहे, परंतु शंभर टक्के निर्णय येणार. आणि जो तुमच्या मनामध्ये आहे, जो तुम्ही ठरवलं आहे की आम्हाला हाच गणवेश पाहिजे, तो गणवेश तुम्हाला भेटणार आहे.
हा. <laughs> भेटणार आहे, पण थोडंसं थांबा,
लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला ओपनली सांगणार नाही की कुठला गणवेश भेटणार आहे, परंतु गणवेश
थोडंसं
आम्हाला माहिती आहे.
थोडा थोडा संयम ठेवा.
थोडं ठेवा,
फक्त संयम ह्याच्यासाठी ठेवा बोलतो की आम्हाला कुठल्याही गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही म्हणून संयम ठेवा.
खरी गोष्ट, संयम ठेवा.
आपण जल्लोष तर करणारच आहे, पण फेसबुकवरती जल्लोष करणार नाही. आपण ग्राउंड लेवलला काम करणारे सर्व तुमच्यासारखे सुरक्षा रक्षक आहोत.
हो हो,
त्याच्यामुळे आमची लढाई फेसबुकवरची नसून आमची लढाई ग्राउंडवरची आहे.
ग्राउंडला प्रत्यक्षात यावं लागतं मंत्रालयामध्ये,
ते प्रत्यक्षामध्ये मंत्रालयामध्ये यावं लागतं, पाठपुरावा करावा लागतो, त्याच्यासाठी पत्र कुठं कुठं द्यावं लागतात.
करावं लागतो.
आज आपल्या ते दहा माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दहा पंधरा सुरक्षा रक्षक आले आहेत. आपण कुठल्या कुठल्या कॅबिनमध्ये घुसलो, कुठे कुठे जाऊन काय पाठपुरावा केला हे त्यांना स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि ते स्वतः पण आज फिरले, त्यांना पण बरं वाटलं.
हो, काय पुढे करावं
आता त्यांना सांगितलं दुसऱ्या टायमाला पण तुम्ही या, आपण पुन्हा फिरू आणि त्यावेळेला आपली चांगली बातमी घेऊन जाऊ, एवढं तुम्हाला मी सांगू शकतो.
गोधडी झोपून पाठपुरावा होत नाही.
आणि तुम्हाला पुन्हा सांगतो, फेसबुकवरती आपण जल्लोष करणार नाही, आपण जल्लोष करणार ह्या मंत्रालयासमोर.
प्रत्यक्षात समोर
आणि श्रेय नको, हे श्रेय आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचं आहे आणि हे तुमचाच विजय होणार आहे, संघटनांचा नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
सुरक्षा रक्षकांचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
ना ते म्हणून म्हटलं फोन करून बोलवलं.
अच्छा, उमेश पाटील.
उमेश पाटील. हो.
हां.
अच्छा, तुमचा कोणता चॅनल? सुरक्षा रक्षक मित्र हो, हे पण एक सुरक्षा रक्षक आहेत ना?
हो.
कुठे तुम्ही काम करता?
मी घनसोली टाटा.
घनसोली टाटामध्ये.
हो.
तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे, काय नाव आहे चॅनलचं?
हो, माझं पण आहे.
माझ्या चॅनलवर सांगा तुम्ही.
उमेश पाटील सतरा पन्नास माझं चॅनलचं नाव आहे. सुरक्षा.
सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनल, तो तोही पहा. ते सुरक्षा रक्षक म्हणून आहेत आणि चांगलं काम करतायत, आपल्या हिताच्याच सगळ्या गोष्टी करतायत आणि त्यांचा म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. आणि सुरक्षा रक्षकांना काय सांगाल तुम्ही आज?
आज मी माझा फर्स्ट टाईम आहे मंत्रालयामध्ये येण्याचा, तर मी डोळ्यांनी बघितलं की संघटना किती जोरात काम करते आणि कोणत्या कोणत्या कामाला त्यांना एकदम समोरं जावं लागतं, हे मी प्रत्यक्ष आज फर्स्ट टाईम बघतो आहे.
हे पुण्यावरून येणारे व्यक्ती
तर मॅडम पुण्यावरून येत आहेत, अ, साहेब आहेत, अ, संजय पाटील सर आहेत, प्रवीण सर आहेत आणि आपले जे शहापूर मुरबाड सामूहिक सर्वे प्रत्येक फिरीला येतात.
प्रथमेश मुरबाड शापूर
पण आज मी डोळ्यांनी बघितलं की खरंच अ, इथं म्हणजे सोशल मीडियावर बोलणं आणि प्रत्यक्ष
ग्राउंड लेवलला
ग्राउंड
ग्राउंड लेवलला काम करणे, बोलणे हे हां स्वतः म्हणजे मी डोळ्यांनी बघितलेलं आहे.
येऊन काम करणं किती भोगावं लागतं, किती शारीरिक परिश्रम करावे लागतात.
त्याच्यामुळे सुरक्षा रक्षकांना ते एवढंच सांगतो की जे सोशल मीडियातून फेसबुकद्वारे जे अफवा पसरवत आहे तर ते अफवा पसरवू नका, की जे रिअल आहे तेच अ, याच त्याच्यावरच भरोसा ठेवा.
हम्म जे रिअल असते ते रिअल ठेवा, काय हरकत नाही.
आणि आपल्याला मॅडमांनी सांगितलं आहे मॅडमांना की दोन तीन दिवस लागतील, मॅडम फोन करणार आहेत. बस मी एवढंच, नक्कीच आपल्याला आनंदाची अ, बातमी कळणारच आहे गुरुवारपर्यंत.
नक्कीच आपल्याला चांगली गोष्ट आनंदाची मिळेल.
बस माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. पाटील साहेब आज अ, सुरक्षा रक्षक म्हणून काम करताय आणि तुम्ही मंत्रालयामध्ये आज येत आहेत. सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारे व्यक्ती आज आपल्या इकडे सगळेजण येत आहेत. आज तुम्हाला अनुभव काय आला तो अनुभव आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पर्यंत ठेवा.
सर नमस्कार. आजच नाही, गेली जवळजवळ तीन महिने झाले तीन महिने झाले मी ह्या तुमच्या संघ कुठल्याही संघटनेच्या मार्फत, असं नाही की बाबा ही संघटना आहे ती संघटना आहे, मी सगळ्या संघटनेचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जे जे सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी काम करतात त्यांचा मी पाईक आहे.
हिताचं राईट हो.
आणि आज अश्विनी ताई आहेत, एवढ्या लांबून येतात, आल्हाड साहेब आहेत, संजय साहेब आहेत, Pravin Vitekar साहेब आहेत, सुनील साहेब आहेत, ह्या सगळ्यांचं मी आभार एवढ्यासाठी मानतो कारण मी इथं आल्यानंतर मी चार ते पाच वेळ मंत्रालयामध्ये आलो आहे ह्या ताईंच्या बरोबर. त्यांनी काय काय भोगतात, ते काय त्यांना शारीरिक कष्ट करावे लागतात, काय आर्थिक परिस्थिती असते, त्या परिस्थितीमधून सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी जे जे त्या कार्य करतायत, जे ज्या संघटना काम करतायत, ज्या ज्या संघटना सुरक्षा रक्षकांच्या हिताचं आणि हिताचंच काम करतायत, त्यांच्यासाठी मी माझ्यातर्फे आणि माझ्या पूर्ण सुरक्षा रक्षक बांधवांतर्फे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
साहेब तुम्हाला सांगा की एवढं मेंटली डिस्टर्ब सगळ्या काय गोष्टी होतात, व्यक्ती आर्थिक परिस्थिती कशी असते आपल्या सर्वांची, मॅडमनी सुद्धा एवढं त्याग केला सर्व काही गोष्टीचा, या त्यागाला तुम्ही कसं अ, सर सुरक्षा रक्षकांना सांगाल?
मुळात आपण सर्व
आध्यात्मिकमध्ये थोडंसं सांगा.
सबुरी का फल मीठा होता है, सबुरी का फल मीठा होता है.
राईट, सबूर कबल मीठा होता है.
जसं जी संत कबीरजींनी म्हटलेलं आहे, सबुरी का फल मीठा होता है, तसं आत्तापर्यंत एवढं आपण थांबले आहोत. आणि आत्ता ज्या वनिती मॅडम आहेत किंवा कापडनीस साहेब आहेत किंवा सिंगन मॅडम आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे काय आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी होती आज सकाळपासून.
हो, प्रचंड गर्दी.
आज आरक्षणाच्या विषयी जो काय लढा आहे तोही आपला तोही आपलाच लढा आहे, तो काय परका लढा नाही, आपलाच आपल्याच हक् हक्कासाठीच लढतायत.
प्लस विकासात खरी गोष्ट,
तसं आपणही आपल्या वर्दीच्या हक्कासाठी लढत आहोत.
खरी गोष्ट.
मग ह्या हक्कासाठी अजून एक दोन दिवस थांबायला काय हरकत आहे?
काय
आज ते मोठे अधिकारी आहेत, त्यांना आपण असं असं कधी कधी असं वाटतं की आपल्याला का होत नाही आपलं हे हे झालंच पाहिजे, जसं हां जरी झालं पाहिजे, हे असं होत नसते.
आदेश दिला की लगेच झालंच पाहिजे ते.
कारण ते I S लेवलचे अधिकारी असतात, त्यांना येस किंवा नो एवढे दोनच शब्द आवडतात, बाकी काय आवडत नाही.
प्रशासकीय कारभार आहे.
त्यांनी नो म्हटलं तर आपण रिमूव्ह व्हावं लागतं आणि येस म्हटले तर त्यांचं काय उत्तर आहे ते आपल्याला ऐकावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये काही सुरक्षा रक्षकांचं म्हणणं असं असेल, मगापासून मी व्हॉट्सअपवरती बघतोय, आम्ही सकाळपासून मोबाईल हातामध्ये धरून बसलोय, पण ग्राउंड लेवलला या, ग्राउंड लेवलला इथं माहिती घ्या, इथं येणारे प्रतिनिधी आहेत ते कुठल्या परिस्थितीमधून इथं दिवस काढतायत, कुठल्या परिस्थितीमधून कसे अधिकाऱ्यांना भेटतायत, ते अधिकारी कसे त्यांच्याशी वर्तणूक करतायत, हे तुम्ही प्रत्यक्ष पहा.
खरी गोष्ट आहे.
नुसतं सोशल सोशल मीडियावरती राहून किंवा व्हॉट्सअप फेसबुकवरती राहायचं, ते असं नाही असंच झालं पाहिजे. मॅडमनी मध्यंतरी चौदा सॅम्पल आणलेल्या, अरे हे काय आम्हाला बँडवाले बनवलं काय, हे केलं काय, ते केलं काय, तुम्ही प्रत्यक्ष माहितीच घेत नाही त्या गोष्टीची.
त्याचे पहिल्यांदा उत्तर दिलेलं आहे त्यांनी की हा ऐकत नाही ते व्यवस्थित.
तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओ नीट बघत नाही, कुणाचाही असो, सुनील साहेबांचा असो, Vitekar साहेबांचा असो, व्हिडिओ बघत नाहीत लोक. तर त्यामध्ये प्रत्येक स्पष्ट सांगितलं होतं Vitekar साहेबांनी, मॅडमनी ही चौदा सॅम्पल एवढ्यासाठी आणले, मॅडमनी पण सांगितलेलं की बाबा जर समजा आपला हा ए प्लॅन जर फेल झाला तर बी प्लॅन आपण घेऊन तयार आहोत, त्यासाठी कुठल्याही संघर्षाची तयारी आपली आहे.
तर बी प्लॅन आपल्या.
मग त्यासाठी जर आपण असा विचार करू ते असंच झालं ते तसंच झालं, मग या ना सर तुम्ही, जेवढ्यांना असं वाटतं ना हे योग्य होत नाही त्यांनीच प्रत्यक्ष यावं इथे आणि आपली जी लढाई आहे त्या सगळ्यांना साथ द्यावी. त्यातून या त्यातून जे काय घडेल ना ते नक्कीच चांगलं घडेल. आणि आत्ता जे चाललेलं आहे, आता एक दोन तीन दिवस आपण थांबूया, दोन तीन दिवसानंतर विजय सर आपलाच आहे आणि जो जी वर्दी आपण पूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आज वे टक
खरी गोष्ट आहे.
आतुरतेने वाट बघतात.
लावून बघतायत की बाबा हीच झाली पाहिजे, आणि हे सांगतो अगदी नम्रपणे आणि इथून सांगतो तीच वर्दी तुम्हाला पास होणार आहे आपल्या सर्वांना.
हा तेच होणार.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मी अरविंद कोकणी पुण्यावरून आलो आहे साहेब. अ, महाराष्ट्र राज्यातील सुरक्षा रक्षक भावांनो, एकच विनंती आहे, कोणी किती फेसबुकवर काही मेसेज पाठवत असतील, कोणी यांच्या दा म्हणजे यांच्या मागे लागू नका. भावांनो, वर्दी एक होणारच आहे, फक्त दोन चार दिवस वाट बघा. कोणी घाबरण्याचा प्रयत्न करू नका. आणि कोणी किती व्हॉट्सअप फेसबुकमध्ये कोणी किती हात बो म्हणजे बोटं लावून काही आपल्याला भीतीचे वातावरण पसरवतील, घाबरू नका. मग तुम्ही भी
भीतीचं वातावरण एकच आहे की म्हणते आम्हाला ते आचारसंहितेच्या अगोदर झालं पाहिजे. मग दोन दिवस आचारसंहिता लागणार आहे का? नाही ना.
नाही साहेब, आचारसंहिता लागायला खूप वेळ आहे अजून.
<laughs> वेळ आहे. आज कॅबिनेट झाले त्यामुळे सगळ्यांना समजले.
हो भावांनो, गर्दी आहे त्या भावांनो, आज खूप गर्दी आहे मंत्रालयाला.
<laughs> असो, ते यांना माहिती नाही त्यांनाच सांगावं लागेल.
यासाठी मॅडमांना टाईम नव्हतं म्हणून मॅडमांनी थोडंसं आपल्याला पण टाईम दिले तर, परंतु आपण दोन चार दिवस वाट बघू, त्याच्यानंतर आपण आपल्याला गोड बातमी येणारच आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील. प्रतिक्रियेमध्ये तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ स्किप करून पाहू नका. प्रतिक्रिया तुम्हाला जर ह्या सर्वांच्या पाहायच्या असतील व्यवस्थित ऐका. आणखीन ऐकलं नसेल तर परत एक वेळ व्हिडिओ जाऊन परत वेगळं ऐका की काय म्हणतायत आणि काय नाही. याचं थोडंसं थोडंसं आपला शंभर ग्रॅम जागा करा, तुम्हाला नक्की कळेल. आम्ही जी काय हिंक दिली म्हणजे समजले, परंतु शासकीय प्रोटोकॉल असतो आणि तो प्रोटोकॉल आपण तोडू शकत नाही. कोणी असो, तुम्ही असो, मी असो, शासकीय प्रोटोकॉल असल्यामुळे ते आपण तोडू शकत नाही. परंतु ज्या काही गोष्टी आता अंगावरती शहारे येत आहेत माझ्या <laughs> मॅडम, असो, काय सांगायचं बा एवढं आहे की ज्या कोणी सांगितलेत बघा, पुण्यावरून येत आहेत, खायची गोष्ट नाही, बदलापूरमधून येता येतं नाकीनऊ येतं आम्हाला, आणि पुण्यावरून यायचं आणि आज मंत्रालयामध्ये इतकी प्रचंड गर्दी आहे की आपण थांबायला सुद्धा म्हणजे वेळ नाही, अशी इतकी गर्दी आहे. कुठे कुठे लाईनमध्ये शासकीय अधिकारी सुद्धा लाईन तोडो इकडे तिकडे, ते पोलीस अधिकारी सुद्धा एवढे परेशान आहेत. चेकिंग त्यांचं एवढं स्ट्रिक्टली चालू आहे सगळीकडे, कारण आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच सगळे मंत्री, सगळे I S officer officer सगळे आज मंत्रालयामध्ये आहेत आणि म्हणूनच गर्दी जास्त असल्या कारणाने सगळ्या काही गोष्टी आहेत. दोन दिवस थांबूया, काय हरकत नाही, पण दोन दिवसांनी आपल्याला चांगली बातमी मिळेल आणि आपलं जे जिभेवरती गोड आपल्याला जी पाहिजे होतं, आज पाहिजे होतं, ते आपल्याला दोन दिवसांनी का होईना पण मिळणार आहे. आचारसंहिता काय आत्ता लगेच लागणार नाही, काळजी करू नका. आजच कॅबिनेट आत्ता संपलेले आहे, आम्हाला समजलं की कधी, म्हणजे अंदाज आहे की आचारसंहिता कधी लागेल, त्यामुळे तेही काळजी करू नका. परिश्रम हे सुरक्षारक्षक आणि प्रतिनिधीसुद्धा ग्राउंड लेवल येऊन करतात. इथंपर्यंत यावं लागतं, पाहावं लागतं, करावं लागतं, नंतर समजतं. घरी बसून समजणाऱ्याला माहीत नाही, त्यांना काय बहुतेक असेल त्यांचा सिक्स सेन्स तेवढा त्यांना माहिती होत असेल, परंतु इथंपर्यंत येतात, ग्राउंड लेवल येतात, सगळेजण कष्ट करतात. आज मॅडमने ते सॅम्पल बनवलं, मी सुद्धा काही प्रतिक्रिया पाहिल्या, दोनच मिनटं आपले घेतोय जाता जाता. सॅम्पल त्यांनी बनवले आणि काही सुरक्षा रक्षण प्रतिक्रिया. मग मित्रांनो, त्यांनी काय सांगितलं, स्वतःचं मंगळसूत्र त्यांनी ठेवावं लागलं. कुणासाठी हो? तुमच्या माझ्यासाठीच ना. आम्ही कार्यक्रम आयोजित करतो दरवर्षी, या अंगठ्या सोनं बिनं सगळं ठेवावं लागतं आम्हाला. आपण काही मोठे नाही आहेत, आलं का लक्षात? खानदानी नाही आहे, करोड रुपये बँक बॅलन्स नाही आहे. तळमळ आहे आपल्या सुरक्षा रक्षकांची. ही जी तळमळ आहे ना, त्यांची तळमळ, ह्या सर्वांची तळमळ, हे दादाची तळमळ दिसते ना, हे सर्वांची तळमळ आहे मित्रांनो. ती तळमळ आता आहे आपल्याला थोडासा दोन दिवसानंतर आनंद उत्सव आपल्याला मिळणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाताय कुठे, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. दोन दिवसात आपल्याला आनंदाची बातमी मिळणारच आहे. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.